नमस्कार मित्रांनो, मी Rohit Tamhankar. गणपती बाप्पा
मोरया.
पहिला काय करायला?
पप्प्या आठवलं? नमस्कार मित्रांनो, मी Rohit Tamhankar आणि तुमच्या सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आपण आज आलोय माझ्या आवडत्या जागी म्हणजेच माझ्या घरी आणि आज होणार आहे आपल्या घरी बाप्पाचं आगमन आणि ते आगमन आज थोड्याच वेळात मी तुम्हाला दाखवणार आहे. परंतु आसपास बघा, आपण आवाज येतोय, गजबजले पूर्ण कशेळी कोंडवाडी. तर मित्रांनो, सकाळचे वाजले सात आणि आता तुम्हाला दाखवतो जे आपलं डेकोरेशन आहे, आपल्या भावाने जे पूर्ण केलंय. मी आज सकाळी आलो, परंतु त्याने दोन दिवसाची मेहनत करून जे डेकोरेशन पूर्ण केले ते आपण बघायला चाललोय आतमध्ये. चला तर माझ्यासोबत. तर मित्रांनो, डेकोरेशन पूर्ण झालं आणि जसं की मी म्हटलं होतं, आपलं यंदाचं डेकोरेशन असणार ते म्हणजे जाळ, धूर आणि आग. आणि आपण पाहताय त्याचनुसार आपलं डेकोरेशन आणि मला वाटतं खूप खूप जबरदस्त कलाकृती आपल्याला पाहायला मिळते डेकोरेशन मध्ये. जवळजवळ त्याने दोन दिवस जी मेहनत केली ती आपण पाहतोय. सुंदर असं मला वाटतं दोन मोटर लावल्यात पाण्याच्या आणि त्यासोबतच धुराची मशीन देखील धुराची मशीन देखील आहे दोन्ही साईडला. अशा प्रकारे आपलं डेकोरेशन रेडी आहे यंदाचं. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत माझे आजोबा, ज्यांना आम्ही बाबा म्हणतो, ते म्हणजे श्री दत्तारामजी ताम्हणकर यांच्या काळातील गाजलेले बुवा म्हणून त्यांना ओळखलं जातं. तर बाबा, कसं झालं डेकोरेशन? हा, छान झालं डेकोरेशन.
छान झालं, छान झालं.
आवडलं तुम्हाला डेकोरेशन?
हा.
सर्वांना आवडलंय, बाबा पण खुश आहेत. आणि तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा की डेकोरेशन कसं झालंय आमचं. गणपती बाप्पा
मोरया.
चला तर मित्रांनो, आता आपण बसवतोय गणपती मकरामध्ये. तर मित्रांनो, बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि आता थोड्याच वेळात पूजेला सुरुवात होईल. ओजस आहे,
आणि अंगापेक्षा भोंगा मोठा, तसं टोपी झाली मोठी.
टोपी टोपी घालायची आहे, टोपी हा मानस म्हणून टोपी घातली भावाने.
हा वाट आहे.
मोठं असेल तर आण जरा.
निरंजन कुठे आहे? हे देव कुठे देव?
नारळी इथे
हा हो
इथे ठेवू.
हम्म
बस.
बरोबर.
तर मग तोड.
हम्म इकडे इकडे बांधू ना असं थांबा.
हा आता जमणार.
करायचं काय? ह्या एक बारना तो एक आहे. पहिला काय करायला?
चला
अरे पण मटका होईल ना मग.
मडगा होईल, छोटं करतो अजून.
अरे मटका म्हणजे काय?
ठीक आहे.
चिंट्या.
आता ओजस बोलतोय गणपती स्तोत्र.
बोल लवकर, श्लोक बोल.
बोल.
विसरला? ब्लँक झाला.
नाही विसरलाय.
अरे बोल,
नाही विसरलाय, तो बोलत नाही.
आठवण करून दे काय ते.
हा हा
आठवते.
अरे बोल.
सुरुवात काय तुला माहिती आहे?
काय ते सुरुवात मला
विसरलेला आहे.
नाही नाही आठवलं.
आठवलं का? आठवलं का? जोपर्यंत आठवत नाही तोपर्यंत त्याला तिथेच उभा केलेला आहे.
आठवत गणेश आठवत नाही
बघूया आता त्याला आठवतं का ते. धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. ए बोल, आठवलं का?
आठवलं की दादाला.
तिला आठवलं का? विचार विचार,
नको आता.
बोल पप्पा, आठवलं?
बोल. पप्प्या, ये पप्प्या, आठवलं काय? पप्प्या आठवलं नाही?
यामि धूपं समर्पयामि. धूपं सकल पूजार्थे गंधास्वे दृष्टिवर्धनं सर्वारुक्म्य वंदना कुंददायक तनो हरी.
ओम गण गणपते नमः. ही आहे आपली आर्या. आर्या कोण आहे? आ आर्या दीदी आहे. आता बोलवता लिपस्टिक वाली दीदी आर्या, लिपस्टिक वाली आहे काय?
कमीत कमी पंधरा.
तर मित्रांनो आता श्री गणेश पूजन झालेलं आहे आणि थोड्याच वेळात आता आरतीला सुरुवात होईल. तुम्ही देखील या आमच्या गणपतीच्या पाया पडायला, नमस् दर्शन घ्यायला बोलत.
ये फंस गया सी एम।
तर मित्रांनो हे बघा ताम्हणकरांचं तीन जनरेशन. ही आहे नात, ही आहे दोन सुना, ही आहे त्यांची सासू आणि हा आहे ढासू.
ते नमस्कार करून आरती करायची.
यस.
काय समृद्धी नकली.
बघा.
मित्रांनो, आरतीची तयारी झालेली आहे. ओजस चकवी वाजवणार आहे आणि मी ढोलकी. बघूया आपण तोपर्यंत रिहर्सल करूया. ओजसची ढोलकी बघा. वाजव जोर, लाव लाव की जोर.
वाजव वाजव वाजव.
नाही नाही, याला अजून जमत नाहीये मित्रांनो.
घरातील ग्रामस्थ मंडळींनी लगेचच आरतीसाठी उपस्थित राहायचंय.
ते काय खाली, ते काय खाली.
बोल, लगेचच या.
बोल या. नको नको.
हा, लगेचच आरतीला या.
लगेचच या. लगेचच आरतीला या.
हो, लगेचच आरतीला यायचंय. लगेचच आरतीला सुरुवात होणार आहे.
दुःख हरता वार्ता विघ्नाची, तुझी पूर्वी देव कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. बाप्पा हे सदा संकटी पावावे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. प्रेमाने ओवाळू आरती ओवाळू तुझ वाळू आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. तर मित्रांनो, आरती झालेली आहे आणि आता आपण नमस्कार करायला लाईन मध्ये आहोत. आपली सगळी फॅमिली लाईन मध्ये आहे आणि मी सुद्धा देवाकडे एकच मागणं करेन की लवकरात लवकर आपले दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण होत, हीच देवाच्या चरणी प्रार्थना आहे.
इथं काय पण नाही भरले. इथं नाही हळदी कुंकू भरले. बरा तिकडे. हा हा.
हात नाही पुरत आहे.
नाही हा.
सबस्क्राईब करा मित्रांनो.
तर आता आपले बनतायत ते मोदक.
थांब ये.
मोदकाची तयारी चाललेली आहे. आर्या बनवते विदाऊट साच्याचा मोदक.
आर्याला घाबरून घाबरून कापत कापत.
आणि आम्ही काय साच्यात बनवतोय?
विदाऊट साच्याचा मोदक. तू पण नाही साचा बनवत आहे?
कशा साच्यात बनवतो बाई?
अरे बापरे वा, विदाऊट साच्याचा मोदक. फुस. मित्रांनो, ही बघा आर्या आणि हिने बनवला आयुष्यामध्ये पहिल्यांदा मोदक. कसं झालंय तो कमेंट करून नक्की सांगा. <laughs> हे बघा आता मोदकांवरती जातंय ते म्हणजे केसर
भिजत घातलं होते.
डायरेक्ट.
आणि त्यानंतर हे तूप, तुपातले मोदक. हे बघा मित्रांनो, आपले मस्तपैकी मोदक रेडी झालेले आहेत केसर टाकून, खूप छान दिसत आहेत. वा, पुजारी नैवेद्य टाकून घेत आहेत.
राज, राज.
ए, जाऊ गं बरं जेवायचं.
बाप्पाला गोड गोड मोदक रे बाप्पा मोदक रे. तर मित्रांनो, बाप्पाला गोड गोड मोदक दिलेले आहेत आणि आपण पण आता जेवून घेऊया. सो मी आता हा व्लॉग इथे समाप्त करतोय. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Rohit Tamhankar Vlogs. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you, bye bye.